हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Difference. Difference चा मराठीत अर्थ मतभेद, भेद, तफावत, भिन्नता, फरक किंवा अंतर होत आहे. Difference ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, One step will make a great difference in your career. दुसरा वाक्य आहे, There is a tremendous difference between the two brothers. तिसरा वाक्य आहे, There is no difference in the results. चौथा वाक्य आहे, I can make a difference in this world. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.